व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्व यांचे स्वातंत्र्य दर्जाची.
शासनाचा चेहरा आहे. त्यामुळे गाव स्तरापासून ते राज्यस्तरापर्यंत जे महसूल अधिकारी काम करतात त्यांच्या कामामधून शासनाच्या ध्येय धोरणाचं आणि शासनाच्या कार्यपद्धतीचं दर्शन लोकांना घडत असतं. आणि म्हणून तुम्ही आता महसूल विभागामध्ये अतिशय महत्त्वाच्या पदावर रुजू होतात आणि जी जबाबदारी तुमच्यावर पडल्यानंतर ती जबाबदारी अतिशय चोखपणे, अचूकपणे पार पाडतात.
मी इंट्रोड्यूस ॲक्च्युली मला खूपच आनंद आहे. तलाठी आणि मी एकत्र भेटी आलो असताना साहेब डी एस होते आणि आम्ही एकत्र काम केलेलं आहे. मला त्यांची कामकाजाची पद्धत पूर्वीच माहिती आहे. संजय आमच्याकडे प्रोबेशनर होते तेव्हापासूनची आमची ओळख आहे. आणि आज सरांनी विनंती केली की आज तुम्ही आमच्या तलाठी सरकांना.
आणि तलाठ्याचे फोटो बघा गुगलचे देतं, खरंच करून बघा. अजून तो आऊत घेतलेला शेतकरी आहे, अजून तो फाटके फाटके का तलाठी नाही शेतकरी फार्मर, तलाठी शब्द टाकला तरी तो तो टोपी घातलेला आहे, झब्बा कुर्ता घातलेला आहे, बरोबर आहे की नाही?
श्रीमती भाग्यश्री निकम, ग्राम महसूल अधिकारी जत यांना एकावन्न गुण मिळून यांनी प्रथम प्रथम मिळाले. त्यांचं एकावन्न गुण आले साठ पैकी.
साठ पैकी.
हा, साठ पैकी, कारण पंधरा पंधरा मार्कचे हे होते. तिसरे श्री ऋतुराज विश्वनाथ स्वामी, ग्राम महसूल अधिकारी मिरज, समान गुण मिळाले. माननीय जिल्हाधिकारी सर यांना विनंती करतो की आंबेडकर साहेबांचं समारोपाच्या दिवशी बोन्साय एक छोटंसं वृक्ष देऊन स्वागत करावं.
Thank you so much sir.
मार्गदर्शक जेवढा कुशल असतो तेवढं त्याच्या मार्गदर्शनातूनच आपण तावून सुरू करून एक नवी व्यक्ती म्हणून समोर जातो. कुठल्याही प्रशिक्षणाचं यश याच्यात असतं की प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी आपण एक वेगळी व्यक्ती असतो आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपलं रूपांतर एका वेगळ्या व्यक्तीत होतं. ते खरं प्रशिक्षण आहे. महसूल कायदा अत्यंत इंटरेस्टिंग आहे आणि लक्षात ठेवा, अठराशे सत्तावन्न एटीन सेव्हन्टी नाईन पासून हा कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि त्याही पूर्वी राजा महाराजांकडे हे कायदे होते ना, म्हणून आपण असं राजा तोडरमलचं नाव असतो ऐकतो आपण. त्याच्या आधी सम्राट चंद्रगुप्त मौर्य, समुद्र नाही हा चंद्रगुप्त मौर्य यांनी जमिनीची मोजणी केली होती पाटलीपुत्र या भागामध्ये, बिहारमध्ये. आणि मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने, आमच्या सर्व सर्व महसूल प्रशासनाच्या वतीने कुंडेटकर साहेबांचं आणि भांगे साहेबांचं दोघांचेही आभार मानतो.
मी ऋतुराज विश्वनाथ स्वामी, ग्राम महसूल अधिकारी, वखारभाग, मिरज. आता सरांचा आपला महत्त्वाचा मुद्दा आपला घेतला की ट्रेनिंग मिळालं नाही त्याच्या आधी आपली परीक्षा झाली आणि ट्रेनिंग मिळालं ह्याच्यानंतर आपली परीक्षा झाली असती तर मी निश्चितपणे सांगू शकतो सर की आज जसं आम्हाला पहिला परीक्षेची भीती वाटायची, पण मगाशी सरांनी म्हणलं की आपण एक ऑनलाईन यांची परीक्षा घेऊया, सगळ्यांनी आम्ही होय म्हणलं, कारण तेवढा आज आम्हाला कॉन्फिडन्स आलाय की आम्ही उद्या परीक्षा घेतली ना आम्ही देऊ शकतो. असं थोडं शांत राहायचं आणि न बोलता राहायचं.
महसूल अधिकारी धनगाव तालुका पलूस इथे आहे. अ, सर्वप्रथम आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप आभार. त्यांनी आपल्यासाठी पाच दिवसाचं जे हे कार्यशाळा म्हणा, कार्यशाळा आयोजित केली आणि आपल्याला कुंडटकर साहेबांच्याकडून भरपूर ज्ञान मिळालं. आता मॅडमनी सगळेच विषय सांगितले, सांगण्यासारखं काहीच नाही आहे, पण माझ्या शंका होत्या सर, जसं सगळ्यांना अडचण येत होत्या, मला पण फार असं हे होत होतं की विचारायचं कसं, त्यामुळे पहिले दोन दिवस मी काय विचारलंच नाही. तिसऱ्या दिवशी ते आपोआप आपल्या मनातून आले आणि अशी शंका होत्या की ते विचारू का नको असं होतं, पण त्याचं योग्य निरसन खरंच झालं.
ऋतुजा बाळासाहेब पाटील, ग्राम महसूल अधिकारी सावर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज या सांगता समारंभाच्या निमित्ताने माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी इथे उभी आहे. तर सर्वात प्रथम मी आपले जिल्हाधिकारी श्री अशोकजी काकडे सर यांना मनपूर्वक धन्यवाद देते की त्यांनी महाराष्ट्रात प्रथमच आपल्यासाठी नवनियुक्त तलाठी आणि महसूल सहाय्यक यांच्यासाठी पाच दिवसाचा प्रशिक्षणाचा जो कार्यक्रम आहे तो अरेंज केला. आणि सर, आपण आमच्यासाठी महसूल गुरु म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर श्री संजय कुंडटकर सर यांना प्रशिक्षक म्हणून आम्हाला दिलं. तर अतिशय दर्जेदार, उपयुक्त, माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी अशा पद्धतीचं हे प्रशिक्षण पार पडलेलं आहे.